गोठोस तिठा ते नारुर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले दिसत आहेत. अक्षरशः रस्त्यांची चाळण झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी सध्याची दयनीय अवस्था झालेली आपण पाहू शकता. खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन वाहने चालवावी लागतात. पावसामुळे दगडांनी डोके देखील वर काढले, त्यामुळे रस्त्यावरून वाहने चालवणे अधिकच धोकादायक ठरत आहे. चालकांना खड्डे टाळून वाहन पुढे नेताना त्यांची तारांबळ उडत आहे. पावसामुळे रस्त्याची दयनीय स्थिती झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावा. नागरिकांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नये. सार्वजनिक बांधकाम विभागाची उदासीनता धोकादायक ठरत असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांमधून येत आहेत. येत्या आठ दिवसात खड्डे बुजवा, अन्यथा ग्रामस्थांच्या रोषाला सामोरे जावे लागेल.